अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, उद्या 27 एप्रिल 2025, वार रविवार. उद्या आलेली आहे दर्श अमावस्या. बघा, अमावस्येचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा, संकट, क्लेश, कलह ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी, आपल्या आयुष्यात काही बाहेरील बाधा असतील, काही नकारात्मक शक्ती त्रास देत असतील, काही घरामध्ये खूप आजारपण साठलेलं असेल, घरामध्ये सतत वाईट शक्तींचा वास असेल, सतत कुणाची तरी नजर लागत असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यातून आपल्याला जर कायमच्या दूर करायच्या असेल तर अमावस्येचे उपाय हे अत्यंत प्रभावी मानले जातात. असं म्हटलं जातं की अमावस्येला केलेला कुठलाच उपाय हा खाली हात जात नाही, तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या दर्श अमावस्येचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना शत्रूंचा त्रास आहे. खूप प्रयत्न करतोय पण शत्रू त्रास देणं सोडत नाहीये. कधी हा शत्रू घरातला असतो, कधी आपल्या कुटुंबातला असतो, कधी रक्ताचा असतो, कधी नात्यातला असतो, कधी आपण जिथे काम करतो त्या ठिकाणचा. बघा, कुठलाही शत्रू असेल ज्याचा त्रास काही केला कमी होत नसेल, शत्रुपीडा वाढत चाललेली असेल, शत्रूचा जाच खूप जास्त असेल आणि ही शत्रुपीडा आपल्याला आपल्या आयुष्यातून कायमची दूर करायची असेल तर त्यासाठी उद्यापासून ही एक वस्तू आपल्या जवळ ठेवा आणि त्यासोबत हा एक छोटासा उपाय करा. शत्रू नावालाही उरणार नाही. कितीही मोठा शत्रू असेल, या उपायानंतर तो तुमच्या मागे पुढे फिरेल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर त्यानंतर तुमचा जो कुठला शत्रू तुम्हाला सतत त्रास देत होता तो शत्रू तुम्हाला शरण येईल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याची अमावस्या खूप महत्त्वाची आहे. चैत्र महिन्याची ही शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे सगळ्यांनी उद्या लवकर उठायचं आहे. ज्यांच्या आजूबाजूला कुठेही तीर्थक्षेत्र असेल तर तिथे स्नानासाठी, अंघोळीसाठी जायचं आहे. नसेल तर घरीच आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे, थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद घालून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. ठीक आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर उद्या न चुकता सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा मग हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. ह्या ज्या गोष्टी आपण अमावस्येला करतो ह्या आवर्जून करा. जेव्हा तुम्ही फरशी वगैरे पुसाल, लादी पुसाल, त्याच्यामध्ये थोडंसं खड्यांचं मीठ आणि थोडंसं गोमूत्र घाला आणि त्याच पाण्याने उद्या आपल्या घरातली संपूर्ण फरशी पुसा. घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. ठीक आहे. या गोष्टी केल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ, ज्याला आपण श्रीफळ असे म्हणतो. दुकानातून, आता घरामध्येच काही नारळ आहे तेच नारळ घ्यायचे का, तर नाही. उद्या अमावस्येला एक नारळ तुम्हाला दुकानातून खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. जो नारळ तुम्ही घरी आणलेला आहे तो स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचा आहे. त्यावरती थोडंसं तुम्हाला गोमूत्र किंवा थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे. आता या नारळाच्या वरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जो कुठला शत्रू असेल, घरातला बाहेरचा, तुम्हाला माहिती आहे की हा व्यक्ती मला खूप त्रास देतोय, माझा पतीच माझा शत्रू आहे, माझी पत्नीच माझी शत्रू आहे, माझा भाऊ माझा शत्रू आहे, माझी सासू माझी शत्रू आहे, माझा मित्र माझा शत्रू आहे, किंवा माझ्या शेजारचा, माझा कलिग, माझा बॉस, म्हणजे जे कोणी तुम्हाला शत्रू वाटत आहे त्याचं फक्त नाव तुम्हाला कोळशाने, काळ्या कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने तुम्हाला त्या नारळावरती लिहायचं आहे. ठीक आहे. आता स्केच पेन नसेल तुमच्याकडे, मार्कर पेन पण नसेल, कोळसा कुठेही मिळेल, कोळशाने सहज त्याच्यावर तुम्ही नाव लिहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर काळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे, काळा धागा. हा काळा धागा त्या नारळाला 5 वेळा गुंडाळायचा आहे. किती? 5 वेळा. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आणि पाचदा. 5 वेळा हा धागा गुंडाळून झाला की त्याच्यानंतर 5व्या वेळेस गाठ मारा. ठीक आहे. आता तयार केलेला नारळ आपल्या हातात घ्या आणि जो मंत्र सांगते तो मंत्र 21 वेळा म्हणा. मंत्र व्यवस्थित ऐका. सर्व सर्व शत्रू शत्रू, सर्व सर्व शत्रू नाशाय मोहिनी, सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय मोहिनी स्वयस्तमे स्वयस्तमे. हा एक मंत्र फक्त तुम्हाला बघा, <clears throat> तांत्रिक गोष्टीतील हा मंत्र आहे. हा एक मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात असणारा सर्व सर्व शत्रू, म्हणजे तुमच्या आयुष्यात असणारा जो काही शत्रू आहे तो तुम्हाला म्हणजे तो तुमच्याकडे मोहित होणार आहे. जो काही शत्रू आहे त्याचा नाश होऊन तो तुमच्या म्हणजे शत्रुत्वाचा नाश होऊन तो तुमच्याकडे आता वश होणार आहे. तुमच्याकडे म्हणजे तुमच्या या मंत्राने त्याच्याकडे एक मोहिनी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे तुमचा जो काही शत्रू आहे तो तुमच्याकडे मोहित होणार आहे. ठीक आहे. हा मंत्र 21 वेळा म्हटल्यानंतर हा जो नारळ आहे काळ्या धाग्यात बांधलेला तो काळ्या कपड्यात, काळ्या रंगाचे कापड घ्यायचं. काळं कापड नसेल तर कुठलंही घेतलं तरीही चालेल. त्या काळ्या कापडामध्ये हा नारळ ठेवायचा, त्याला एक घट्ट गाठ मारायची. या अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंत हा नारळ आपल्या घरात ठेवायचा. तुम्ही घरात कुठेही कपाटात ठेवा, कपाटाच्या वर ठेवा, अडगळीच्या ठिकाणी ठेवा, तुमचा माळा वगैरे असेल, ट्रॉलेज वगैरे असेल, तुम्ही तिथे ठेवू शकता. जेव्हा पुढची अमावस्या येईल त्या अमावस्येच्या दिवशी, पुढच्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा संपूर्ण ठिकाणी अंधार असेल, अशा अंधाराच्या वेळी हा नारळ आपल्याला काढायचा आहे. ज्या ठिकाणावरून तुम्ही ठेवलेला आहे त्या ठिकाणावरून हा नारळ तुम्हाला काढायचा आहे. त्या कापडामधून तो नारळ सोडायचा आहे. त्याला बांधलेला जो धागा आहे तो धागा सोडायचा आहे. धागा घराच्या बाहेर फेकून द्यायचा आणि हा जो नारळ आहे तो घराच्या बाहेर जाऊन फोडायचा. घराच्या बाहेर कुठेही कुठल्याही दिशेला जा, तिथे फक्त हा नारळ फोडायचा. याचे जे दोन भाग तयार होतील ते दोनही भाग घराच्या बाहेर फेकून द्यायचे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर पुढचं जे काही असेल ते करा. बघा, शत्रुपीडा ही भयानक पीडा असते, मी नेहमी सांगते, जी संपणे खूप महत्त्वाचे असते. आता आज उपाय केला आणि 5 मिनिटात ती शत्रुपीडा संपेल असं काही नाही. जेव्हा तुम्ही अमावस्येला, या अमावस्येला हा उपाय कराल आणि महिनाभर तुम्ही हा नारळ स्वतः आपल्या घरामध्ये ठेवाल, अभिमंत्रित केलेला हा नारळ जेव्हा 1 महिना तुमच्या घरात राहील, लक्षात ठेवा, कितीही मोठा शत्रू असेल, कितीही नकारात्मकता असेल, कितीही क्लेश कलह काहीही तुमच्या घरामध्ये वाईट असेल, ते सगळं त्या नारळात शोषलं जाईल. तुम्ही कधीही बाहेरील बाधा म्हणजे जे लोक बघतात किंवा त्याचं निवारण करतात तिथे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा ते आपल्याला काय सांगतात, नारळ घेऊन या, लिंबू घेऊन या. कारण नारळ आणि लिंबू या दोनही गोष्टी अशा आहेत की ज्या क्षणात नकारात्मकता शोषतात, बाधांचा नाश करतात, तांत्रिक बाधा संपवतात आणि त्याचबरोबर कोणी काही जर वाईट केलेलं असेल तर ते सगळं त्या नारळामार्फत बाहेर काढून त्याने आपल्याला म्हणजे दोषमुक्त करतात. नारळ हा खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक क्रियेमध्ये. जेव्हा अमावस्येला तुम्ही या नारळाचा अशा पद्धतीने हा उपाय कराल, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात असणारी कितीही शत्रू पीडा असेल, कितीही मोठी जुनी असेल तर ती क्षणात नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस येतील. शत्रू जेव्हा दूर होईल तेव्हा चांगले दिवस येतील, कारण शत्रूचा त्रास हा भयानक असतो. तुम्ही मी सगळेच त्यातून गेलेलो आहोत, पण हा उपाय केल्यानंतर तुम्हाला खूप अनुभव येईल. एका महिन्यात तुमचा कितीही मोठा शत्रू असेल तो दूर होईल. एका महिन्यानंतर जेव्हा पुढची अमावस्या येईल, जेव्हा तुम्ही हा नारळ फोडाल त्यानंतर तुम्हाला स्वतः अनुभव येईल की जो शत्रू होता तो आता माझ्या मागे मागे येतोय, जो मला त्रास देत होता तो आता माझ्याशी गोड बोलतोय, जो सतत मला टार्गेट करत होता तो आता माझ्याशी नीट वागतोय. म्हणजे तुम्हाला स्वतःला हे कळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, उद्याचा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.